सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, भाग 30. मला माहीत आहे, अर्जुन मायाकडे निरखून बघत म्हणाला. त्याची ती नजर बघून माया घाबरली. काय माहीत आहे? हे बघा, पैशासाठी मी काहीही चुकीचं काम करणार नाही, आपली ओढणी नीट करत ती म्हणाली. तूच तर म्हणाली होतीस शिक्षण पूर्ण करणार, जॉब करणार वगैरे वगैरे. तू काही वेगळा विचार केलास का? तू मिश्किल हसत अर्जुनने विचारले. त्याच्या हसण्यानं माया लाजली. मी जाते. ती घाईघाईनं गाडीतून उतरली. तिची घाई बघून अर्जुन खळखळून हसला. कितीतरी वर्षाने तो असा हसत होता. जाणारे तिला तो बघत होता. लगबगीनं जात असताना तिला कोणीतरी थांबवलं. ती त्याच्याशी अजिजीनं बोलत होती. गाडी पार्क करून अर्जुन गाडीतून खाली उतरला. माया आता थांबून त्याच्याशी बोलत होती. तो तिला काहीतरी समजावत होता. ती तो म्हणेल त्याला होकार देत होती. शेवटी त्यांचं बोलणं होताच त्याने हात पुढे केला. मायाने देखील त्याच्या हातात हात दिला. ते बघून अर्जुनच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. माया आत गेली आणि तो मुलगा वळला. दिसायला देखना, उंच वगैरे, अगदी हिरो मटेरियल होता तो. चटपडत अर्जुन परत गाडीत बसला आणि वेगातच ऑफिसला पोहोचला. पार्किंगच्या इथेच पार्थ कोणाशी तरी फोनवर बोलत उभा होता. अर्जुनच्या गाडीचा स्पीड बघून तो उडी मारूनच बाजूला झाला. अर्जुन गाडी पार्क करून येताच पार्थने बडबडायला सुरुवात केली. समजलंस मी तुझ्या हातात गाडी का देत नाही ते? उडवलं असतंस तू मला आत्ता. उद्यापासून परत मी तुला घ्यायला आणि सोडायला येणार, समजलं? पार्थ बोलत असतानाच अर्जुनचा फोन परत वाजला. अर्जुन गेटपासून लांब गेला. तिथे आजूबाजूला कुणी नाही हे बघून त्याने फोन उचलला. किती वेळा सांगायचं मी तुला, मी बाहेर असतो, कामात असतो, सतत फोन उचलायला जमत नाही, अर्जुन चिडून बोलला. माया, तू आलीस, मला किती बरं वाटलं तुला बघून. अनुने तर मायाला मिठी मारली. असं बोलतेस जसं काही खूप वर्षांनी भेटलो आहोत. 4च तर दिवस झालेत. मायाला खरं तर अनुला भेटून बरं वाटलं होतं, तरीही ती बोलत होती. सखे, तुझा विवाह झाला आहे, तुझला काय समजणार आमच्यासारख्या अविवाहिताची व्यथा, अनु नाटकीपणे बोलली. हेच, अगदी हेच मी मिस करत होते 4 दिवस, गालात हसत माया म्हणाली. कॅन्टीनमध्ये बसूयात का? या 4 दिवसाचा रिपोर्ट मला तुझ्याकडून ऐकायचा आहे. तसेही लेक्चर सगळे झाले आहेत. थोडा वेळ गप्पा मारू आणि मग घरी जाऊ, अनु म्हणाली. मला नाही घरी जाता येणार. आत्ताच मल्हार भेटला आहे. आजपासून नाटकाची प्रॅक्टिस करूयात म्हणाला. मला थांबावं लागेल.
तेच तर अपेक्षित होते राणी तुमच्याकडून, अनु म्हणाली. ए बाई प्लीज, आता थोडं तरी नॉर्मल बोल ना, डोकं दुखतं गं ती भाषा ऐकून. बर चल मग एक चहा घेऊ आणि जाऊ प्रॅक्टिससाठी. ऐक ना, मला ना सर आणि मॅमना भेटायचं आहे, नोट्स मिळतात का बघते आणि मग येते, चालेल का? एवढं प्रेमात विचारल्यावर कोण नाही म्हणणार. चल मी पण येते तुझ्या सवे. सर काळजी करू नका, आमच्या ऑर्डर्स नेहमी वेळेतच जातात आणि क्वालिटीच्या बाबतीत आम्ही काहीच तडजोड करत नाही. पार्थ क्लायंटसोबत बोलत होता. अर्जुन काही बोलेल म्हणून त्याने मदतीसाठी त्याच्याकडे बघितलं तर तो शून्यात नजर लावून बसला होता. बरोबर ना अर्जुन? अर्जुनला संभाषणात खेचत पार्थ म्हणाला. हो हो, अर्जुनने मान हलवत म्हणाला. पार्थला त्याची अवस्था समजली. आज त्याला जरा ताप आहे म्हणून त्याचं मन विचलित आहे, पण काळजी नका करू, तुमची ऑर्डर तो स्वतः बनवून घेणार याची खात्री बाळगा. पार्थ मकलाशी करत म्हणाला. नक्कीच सर, आम्ही तुम्हाला नाराज करणार नाही, अर्जुन बोलला आणि पार्थचा जीव भांड्यात पडला. अर्जुनने मग मीटिंगची पुढची सर्व सूत्रे स्वतःच्या हातात घेतली. क्लायंटच्या सर्व शंकांचं समाधान झाल्यावर ते गेले आणि पार्थ हुश करत खुर्चीवर बसला. माझ्या राजा, तुला मध्येच कसले कसले झटके येतात का रे? मीटिंग चालू असताना अजिबात लक्ष नव्हतं तुझं. मला मान्य आहे तू इकडचा स्टार आहेस, पण एवढं दुर्लक्ष? पार्थ वैतागला होता. मला सांग, तू कॉलेजमध्ये असताना मैत्रिणीशी हात मिळवायचा का? अरे मैं क्या बोल रहा हूँ, तू क्या बोल रहा है, काहीतरी कनेक्शन आहे का रे? पार्थ वैतागला होता. हो की नाही? अर्जुन अजूनही विचारातच होता. हो, मैत्रिणींशी हातही मिळवायचो आणि त्यांना मिठीसुद्धा मारायचो. हे ऐकताच अर्जुनने पार्थकडे रागाने बघितले. अरे पण कॉलेज सोडून झाली की 5-6 वर्ष, त्याचा इथे काय संबंध? आणि त्या माझ्या फक्त मैत्रिणी होत्या, म्हणजे माझ्याकडून खूप काही काही असायचं, पण प्रत्येकीचा एकच डायलॉग, तू मला आवडतोस पण फक्त मित्र म्हणून. तुला लाज नाही वाटली मुलींना मिठी मारायला? अर्जुनची गाडी तिथेच अडकली होती. ए हॅलो, पहिली गोष्ट मी त्यांना मिठी मारायला जायचो नाही, त्या येऊन गळ्यात पडायच्या. आणि 1000 वर्षापूर्वी झालेल्या गोष्टी आपण आज का उगाळत आहोत? काही नाही, कॉलेजने यावर बंदीच घातली पाहिजे. आज हात मिळवला, उद्या मिठ्या माराल आणि परवा पप्पी द्याल. पार्थने अर्जुनचे वाक्य पूर्ण केले. ते ऐकून अर्जुन अजूनच भडकला. बर, नाही देणार पप्पी. मला सांग, कॉलेजचा विषय काढून तू का भडकतो आहेस? बोलता बोलता पार्थची ट्यूबलाईट पेटली. ओ, वहिनी कॉलेजमध्ये आहेत नाही का? अर्जुन त्यावर काहीच न बोलता तिथून उठला. मी फॅक्टरीत जाऊन काम कुठपर्यंत आलं ते आहे बघून येतो. पार्थकडे न बघता अर्जुन तिथून निघाला.
तो जाताच पार्थच्या चेहऱ्यावर हसू फुलले. शेवटी आमचा वाघ प्रेमात पडलाच. ते म्हणतात ना, नको नको म्हणताना नको नको म्हणताना गंध गेला रानावना. इकडे अर्जुन आपलं काम कुठपर्यंत आलं हे बघत होता. मन मात्र अजूनही मायाकडेच अडकलं होतं. सकाळी त्या सेल्समनचा तिच्याजवळ येण्याचा प्रयत्न करणं आणि कॉलेजमध्ये तो मुलगा विचार करून त्याचं डोकं दुखायला लागलं. काम आटपून तो केबिनमध्ये आला. तिथे पार्थ त्याचं काम करत होता. पार्थ त्याच्याकडे बघून हसला. अर्जुनला ते थोडं विचित्र वाटलं, पण त्याने सोडून दिलं. दोघेही आपापल्या कामात गुंतले. इकडे मायाची नाटकाची प्रॅक्टिस थोडी लांबली. ती इतक्या दिवसांनी आल्यानं मल्हारने तिच्याकडून खूप मेहनत करून घेतली होती. ती दमली होती. घरी जायला उशीर होतो आहे हे तिला अर्जुनला सांगावंसं वाटलं. विश्वासराव काही बोलणार नाही याची तिला खात्री होती, पण राजश्री आणि प्रज्वल काय म्हणतील याचा अंदाज नव्हता. अनुला घरून फोन आला म्हणून ती सुद्धा घरी गेली होती. तिथे फक्त नाटकाचा ग्रुप थांबला होता. मायाने अर्जुनला फोन लावला. काम करत असलेल्या त्याला आधी तिचा फोन आल्याचा आनंद झाला खरा, पण आत्ता यावेळेस तिने फोन का केला याची त्याला काळजीही वाटली. बोल. फोन उचलून तो म्हणाला, मी अजून कॉलेजमध्येच आहे. अर्जुनने घड्याळात बघितले. संध्याकाळचे 7 वाजले होते. इतका वेळ कॉलेज होतं? मी म्हटलं होतं ना प्रॅक्टिस आहे नाटकाची. माया एका बाजूला येऊन बोलत होती. मुलांनो, बाईक असेल तर मुलींना घरी सोडा. पाठून मल्हार मुलांना सांगत होता. माया, तू कोणासोबत जाते आहेस? मल्हारने माया एका कोपऱ्यात उभी आहे हे बघून विचारले. मी कोणासोबतच नाही, मी जाईन एकटी. माया म्हणाली. नको, उशीर झाला आहे. परत बस नाही मिळाली, टॅक्सी नाही मिळाली, मग घरचे उशीर झाला म्हणून ओरडले. मला हे नकोच आहे. चल मी तुला घरी सोडतो. मायाचा फोन असल्यानं अर्जुनला सगळं बोलणं ऐकू येत होतं. पण मल्हार, मायाने बोलण्याचा प्रयत्न केला. मी म्हटलं ना मी सोडतो म्हणून, आणि काळजी करू नकोस, मी काही पाडणार नाही तुला बाईकवरून. चल निघ पटकन. मुलांनो, लाईट्स फॅन बंद करून निघा. मल्हार तिथून निघताच मायाने परत फोनवर बोलायला सुरुवात केली. हॅलो, ऐकताय का? ऐकतोय ना, तुमचं सगळं ऐकतोय. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.